हॅलो, नमस्कार, Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत पहाटेचे पाच, सव्वा पाचचं हे टायमिंग आहे. आज आहे शनिवार. तर आज आयुषला सकाळी सात वाजता स्कूल असते आणि नेहमीप्रमाणे आपलं जे रुटीन आहे तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते, पण आज जरा वेगळं आहे. मी रोज क्लिनिंगचं शेअर करते ना रुटीन, तर आज मी ना माझं मी स्वतःची केअर कशी करते, म्हणजे स्किनची काळजी कशी घेते, स्वतःची केसांची काळजी कशी घेते, हे सगळं मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि हो, आता सुरुवातीला वार सांगायचं विसरले, तर आज शनिवार आहे आणि शनिवारची सकाळची स्कूल असते. तर असं ताईंनो, आता मुद्द्यावर येऊया. तर सकाळी सकाळी बघा मी इथे काय लावते. तर थोडा तरी वेळ आपण एवढं लवकर उठतो, सगळ्याच गृहिणींचं सांगते मी, लवकर उठतो, त्यातला ना एक अर्धा तास आपल्यासाठी घ्यायला काहीही हरकत नाही. तर ना आज जे काम आहे ना रुटीन, झाडलो, क्लिनिंग वगैरे सगळं थोडंसं जरा पाठीमागं ठेवलेलं आहे. आणि इथे मी एक फेस पॅक तयार केलेला आहे. फेस पॅक विथ स्क्रब म्हणायला हरकत नाही. तर मी घेतलेलं आहे बघा, कॉफी पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पाऊच असेल तर पाऊच घ्या, सुट्टी असेल तर थोडीशी घ्या तुम्ही, अर्धाच टेबल स्पून. आणि त्यामध्ये ना घातलेलं आहे गुलाबजल. गुलाबजल तुम्ही दोन चमचे पाणी घ्या गुलाबजलाचं. आणि त्यानंतर मग परत यामध्ये घातलेलं आहे खोबरेल तेल एक चमचा. आता हे सगळं मी घातलेलं आहे, कशासाठी घातलेलं आहे का मी हे सगळं तुम्हाला सांगते ताईंनो. तर फेस पॅक विथ स्क्रब हे तयार केलेलं आहे. तर तुम्हाला सांगते आता कॉफी काय करते आपण जेव्हा कॉफी आणि साखर, पिठी साखर आणि गुलाबजल आणि खोबरेल तेल हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तुम्ही क्वांटिटी कमी जास्त हे झाली तरीही चालेल, हे घरगुती उपाय आहे, कुठलाही साईड इफेक्ट होत नाही याने. तर कॉफी काय काम करते, आता आपल्या चेहऱ्यावर जे काही टॅनिंग झालेलं आहे, कुठे कुठे काळे डाग पडलेले आहेत, ओठांच्या आजूबाजूला कधी कधी बघा भरपूर काळा काळापणा असतो, त्वचा काळवंडलेली असते, तर हे काळपटपणा घालवायचं ना काम सगळं कॉफी पावडर करत असते. आणि आता साखरेचं काय काम आहे, तर साखर बघा, साखर पिठी साखर जी आहे ती थोडीशी दाणेदार असते. तर तर ना ती स्क्रबचं काम करते आपल्या चेहऱ्यावर. म्हणजे आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स आलेले आहेत, कुठे काळे डाग पडलेले आहेत, ओपन पोर्स आहेत ना, तर तिथे आपण थोडंसं ना मसाज करायची आहे. तर ब्लॅकेट्स आणि व्हाईट हेड्स काढायचं काम पिठी साखर करत असते. आता गुलाबजल काय करते, तर गुलाबजल ना त्वचेला थोडासा थंडावा देण्याचं काम करते. आणि त्यानंतर आपण घातलेलं आहे यामध्ये खोबरेल तेल. आता खोबरेल तेल तर तुम्ही आवर्जून घाला, कारण <clears throat> खोबरेल तेल आहे ना आपल्या त्वचेसाठी खरंच गुणकारी आहे. तर खोबरेल तेल ना आता सुरू आता बघा पावसाळा सु सुरू झालेला आहे आणि थोडीशी थंडीसुद्धा पडायला लागलेली आहे, वातावरण थंड झालेलं आहे. तर आपण कधी कधी बघा मॉइश्चरायझर वापरत नाही, आंघोळीनंतर गडबडीत विसरून जातो. तर मॉइश्चराईज करायचं काम खोबरेल तेल करतं आपल्या स्किनवर आणि त्वचा एकदम तुकतुकीत गुळगुळीत होते. तर ह्या सगळ्या गोष्टी बघा आपण मिक्स केलेल्या आहेत, त्याचे फायदेसुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर ना काय करायचं, मस्तपैकी मसाज करायची तुम्हाला जमेल तशी. फक्त जरा मसाजची थोडीफार माहिती काढा की कसा मसाज केल्याने काय उप म्हणजे उपयोग होणार आहे आपल्याला कसा. तर मी बघा अशा पद्धतीनं ना वरच्या बाजूनी मसाज करते, म्हणजे आपली स्किन ना नेहमी टाईट राहते. आणि जिथे जिथे आपले जास्त ब्लॅकेट्स आहे, व्हाईटेड आहेत, तर तिथं ते थोडंसं जरा जास्त घासायचं, नाकाच्या आजूबाजूला, ओठांच्या खाली माझ्या भरपूर आहे. तर मी कुठलाही फे फेसवॉश वगैरे वापरत नाही ताईंनो, पहिल्यापासून मला लहानपणापासून साबणाची सवय आहे. फेसवॉश मी एकदा दोनदा ट्राय केले होते, पण त्याचा काही एवढा मला इफेक्ट जाणवला नाही. तर त्यामुळे ना मी साबणच चेहऱ्यावर वापरते. तर बऱ्याचदा काय होतं, खूप महागडी फेशियल करूनसुद्धा काही स्त्रियांची जी स्किन आहे ती डल असते, पिंपल्स आलेले असतात, डाग दिसतात, वांग दिसतात. तर त्यासाठी ना तुम्ही लहानपणापासून एक रुटीन तुमचं ठेवलं पाहिजे. तुम्हाला लहानपणापासून काय सूट होतं तुमच्या चेहऱ्याला ते तुम्ही आधी बघितलं पाहिजे. तर मी सुद्धा बघा माझं एवढं म्हणजे मला तर दोन मुलं झालेले आहे, मी लग्नातसुद्धा फेशियल केलं नव्हतं आणि अजूनही कधीही मी फेशियल क्लीनअप केलेलं नाही आहे. फक्त आता हे बघा स्क्रब केलेला आहे ना, तो तो स्क्रब जो आहे ना तो तसाच मी चेहऱ्यावर ठेवून दिलेला आहे. म्हणजे ते पे पॅकचंसुद्धा काम करतं, म्हणजे फेस पॅकचं. थोडा वेळ ठेवलं की लगेच आपल्याला चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि हा स्क्रब करण्याआधी ना मी फेसवॉश केला होता, कोमट पाण्याने चेहरा धुवून घेतला होता. आता ताईंनो हे मी केसांना काय लावते तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. कांद्याचा रस काढून घेतलेला आहे. आता पहाटे पहाटे बघा हा सगळा उद्योग चाललेला आहे. तर पहाटे पहाटे मिक्सरला काय केलं, एक कांदा कट करून घेतला आणि बारीक वाटण करून घेतलं त्याचं, कॉटनच्या कापडामध्ये घेतला आणि त्याचा संपूर्ण रस काढून घेतला. त्यामध्ये खोबऱ्याचं दोन चमचे खोबऱ्याचं तेल घातलेलं आहे. आता हे काय काम करतं तुम्हाला सांगते मी. आपण इतके महागडे तेल लावतो तर खरंच त्याचा इफेक्ट होतो का?
तर इकडे बघा, आता मी घरगुती हे जे औषधं तयार केलेलं आहे. कांदा काय काम करतो तर बघा, कांदा आपलं जे स्काल्प आहे, केसांचं मूळ आहे, त्या मुळांशी जर लावलं तर म्हणजे तो पुन्हा ॲक्टिव्ह, मुळं ॲक्टिव्ह करण्याचं काम करतं. आपल्या केसांची ना ग्रोथ होते, म्हणजे केस गळतीसुद्धा बंद होते असं मी ऐकलेलं आहे आणि तुम्हीसुद्धा बघितलं असेल, आज व्हिडिओ बरेचसे बघितले असतील. तर हे हा उपाय जो आहे ना, आपण सतत केल्यानेच त्याचा इफेक्ट आपल्याला जाणवणार आहे. तुम्ही लगेच एकदा केलं आणि दुसऱ्यांदा तुम्हाला लगेच केस आली असं होणार नाही. तर मी हे जे क रस आहे कांद्याचा तर तो कुठं कुठं वापरते, जिथे मला माझे पातळ केस आहेत ना तिथंच फक्त मी हा यूज केलेला आहे. तुम्ही संपूर्ण स्काल्पवर जर यूज केला तरी चांगलंच आहे, तुम्हाला जर दाट केस हवं असतील हवे असतील तर. तर आणि कोणाकोणाला काय होतं, कांद्याच्या रसाचा म्हणजे रसाची ॲलर्जीसुद्धा असते, तर त्यामुळं काय करायचं आहे, नुसता कांद्याचा रस आपण स्काल्पला लावायचा नाही, त्यामध्ये ना दोन चमचे खोबरेल तेल घ्यायचं. खोबरेल तेलामध्ये अँटी प्रॉपर्टीज भरपूर आहेत, त्यामुळं ना कुठलीही ॲलर्जी वगैरे होण्याचं काम म्हणजे होत नाही, तसं ॲलर्जी वगैरे होत नाही. तर असं ताईंनो, आता मी गडबडीमध्ये तुम्हाला सगळं जे काही मला माहिती होतं ते सगळं सांगितलेलं आहे. पटकन मी केस बांधून घेते, कारण साडेपाच पावणे सहाचं हे सकाळचं टायमिंग होत आलेलं आहे आणि मला ना आयुषचा टिफिनसुद्धा करायचा आहे. तर भूतासारखी <laughs> दिसत होते मी, फेस पॅक लावला होता. तर असं आता आवरता आवरता ना पटकन, म्हणजे माझं तर आवरलेलं आहे, पण किचनची जी भांडी वगैरे आहे रात्रीची घासून ठेवलेली ती सगळी आटपून लावून घेणार आहे आणि मग आंघोळीला जाणार आहे. तर ताईंनो आता माझी आंघोळ वगैरे झाली, मस्त असा फेस पॅक फक्त मी धुवून काढलेला आहे, साबण वगैरे नाही लावायचा आपल्याला. आणि अगदी सौम्य शॅम्पूने आपल्याला केस धुवायचे आहेत. केस मस्त झाले होते, खूप सिल्की झाले होते. पण तुम्हाला एक सांगते मी, जर तुम्ही कांद्याचा रस लावला दिवसभर भरपूर असा कांद्याचा वास येत होता डोक्यातनं आणि नंतर नंतर मला असं वाटत होतं की उगीचच लावलं मी, पण असो आता आपल्याला कुछ काने पाने के लिए कुछ सोचना पडतंय असं म्हणूया आपण, असो ताईंनो. तर इकडे बघा, आता म्हणजे नेहमीप्रमाणे ना देवपूजा चालू झालेली आहे आंघोळ झाल्यानंतर. तर गॅसचं पूजन केलेलं आहे, तिकडची देवपूजा झालेली आहे, नमस्कार केला आणि नेहमीप्रमाणे तुळशीला पाणी घालायचं. हे रुटीन तुम्हाला माझं आवडतं म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते, नाहीतर मी हे रुटीन स्किप केलं असतं आणि मग पुढचं रुटीन फॉलो केलं असतं. तर इथे बघा सकाळी सकाळी माझ्या तुळशीला पाणी घालायचं चालू म्हणजे चालू आहे हे. आणि ना आत्ता नेमकं उजाडलेलं आहे, म्हणजे नुकतंच उजाडलेलं आहे. तर अगरबत्ती लावायचं, तुळशीला पाणी घालायचं, हळद कुंकू लावायचं, हा माझा नित्यनियम आहे रोजचाच. तर आता हा हा जो मी टॉप घातलेला आहे तर हा ड्रेस ना साडीचा शिवलेला आहे. म्हणजे थोडंसं साडीचं कापड शिल्लक होतं तर त्याचा मी हा ड्रेस शिवलेला आहे. तर मग शिवताना काय झालं, त्याला स्लीव्ज मी शिवणार होते, पण दादांचं म्हणणं होतं की सिवलेस छान दिसेल म्हणून मग सिवलेस मी इथं शिवलेला आहे. तर असं ताईंनो, आता इकडे बघा मी एक रेसिपी झटपट तुमच्याबरोबर शेअर करते, कारण उशीर पण खूप झाला, पूजा वगैरे आटोपली आणि आता लगेचच मी इकडं नाश्ता तयार करायला घेतलेला आहे. आता नाश्ता तरी काय करते, तर बघा थोडंसं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा घातला, मिरची घातली आणि टोमॅटो बारीक कट केलेलं घातलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर छान हा भाजून घेणार आहे आणि मग त्यानंतर त्यामध्ये ना मॅगी मसाला घालणार आहे. इथे बघा थोडंसंच अगदीच थोडं मीठ घातलेलं आहे. तर आपल्याला करायची आहे मसाला मॅगी आणि मसाला मॅगी टिफिनला झटपट होते शनिवारची सकाळी सकाळी आणि एका माणसासाठी पुरेश पुरेसा होतो हा नाश्ता. त्यामुळे तर थोडीशी हळद घातलेली आहे, लाल तिखट आणि मॅ मसाला म्हणजे मॅगीमध्ये जी मसाल्याची पुडी मिळते ना तीच आपल्याला यामध्ये घालायची आहे. त्यानंतर सगळा मसाला मिक्स करून घेतल्यानंतर मॅगी घालायची आहे आणि मॅगी मस्तपैकी परतवून घ्यायची आहे आणि मॅगीला जेवढं पाणी लागणार आहे तेवढंच पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. अगदी थोडंसं मॅगी बुडेल इतकंच, जास्तही पाणी घातलं तर तुमची मॅगी खूप गिजगी होईल, असं करू नका. तर थोडंसं बघा पाणी घातलेलं आहे. आता किचनची पूजा झाली, जेव्हा गॅसचं पूजन झालं अन्नपूर्णेचं तेव्हा मी अगरबत्ती लावली होती. तर बाजूला तुम्हाला अगरबत्तीचा सुगंध म्हणजे धूर जो आहे ना तो येतोय, सुगंध दरवळतोय. तर सकाळी सकाळी वातावरण अगदी फ्रेश होतं, असं छान सुगंध अगरबत्तीचा आला, छान वाऱ्याची झुळूक आली ना की सकाळ कशी अगदी प्रसन्न होते. तर आता इकडे बघा झालेली आहे आपली मॅगी तयार आणि आता मॅगी ही टिफिनमध्ये भरते आणि लगेचच आयुषला स्कूलमध्ये पाठवणार आहे. तर मस्त असा गरमागरम मॅगीचा नाश्ता तयार झालेला आहे आणि ही त्याची फेवरेट डिश आहे आणि ब अगदी झटपट होणारी आहे. बाय. <laughs> नाश्ता करून आयुष गेलेला आहे स्कूलमध्ये. तर भाजीला काय करायचं नेहमी प्रश्न पडतो आणि कितीही भाज्या असली तरी प्रश्न तोच पडतो की नक्की करायचं काय, सकाळ काय आणि संध्याकाळ काय. तर झटपट असा डाळ कांदा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, डाळ कांदा रेसिपी. तर कढईमध्ये तेल घेतलं होतं आणि बारीक चिरलेला कांदा कढईमध्ये घातलेला आहे. मस्त असा तेलामध्ये छान परतून घ्यायचा. आता डाळ कांदा म्हटलं तर तुरीचा डाळ कांदा होतो, मुगाचा डाळ कांदा होतो आणि मसूरचा सुद्धा डाळ कांदा होतो. डाळ कांद्याचे भरपूर प्रकार आहेत. तर इकडे मी मसूरची डाळ घेतलेली आहे आणि अख्खा मसूर जो असतो ना त्याची डाळ असते, तर ती पाण्यामध्ये भिजत घातली थोडीशी, म्हणजे भिजत पण नाही, आत्ताच फक्त धुण्यासाठी. आणि कांदा भाजून घेतलेला आहे. आता कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हळद पावडर. थोडासा मी इकडे माझ्याकडे जो मसाला होता किचन किंग मसाला तो थोडासा घातला किंवा इतर तुम्ही कुठले मसाले घालत असाल तर घाला. मी इथं काश्मीरी लाल चिली पावडर, घरगुती लाल तिखट हळद पावडर आणि एक किचन किंग मसाला आहे तो घातलेला आहे. त्यानंतर म्हणजे सब्जी मसाला एव्हरेस्टचा तो थोडासा घातला होता. आणि डाळ धुवून घेतली आणि डाळ घातलेली आहे त्यामध्ये कांद्यामध्ये. आणि कांद्यामध्ये ना ही डाळ परतून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचं. पाणी घातल्यानंतर कोथिंबीर घालायचं. हिंग जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कांदा भाजण्या भाजताना थोडासा हिंग जरी घातला तरीही चालेल. हिंगाने छान चव येते भाजीला म्हणा किंवा कुठल्याही डाळीला डाळीला. तर आता यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं आहे. ही सुद्धा डाळ पटकन शिजते. मुगाची डाळ आणि मसूरची डाळ पटकन शिजते. फक्त तुरीची डाळ जी आहे तिला वेळ लागतो शिजायला, त्यामुळे ती आदल्या दिवशी भिजत घालून केली जातो तो डाळ कांदा, तुरीचा डाळ कांदा. तर माझी आजी करायची तुरीचा डाळ कांदा आणि मी इथे केलेला आहे मसूरचा डाळ कांदा. तर आता मसूरचा डाळ कांदा तयार झालेला आहे. तर हा आपण भाकरीसोबत खाऊ शकतो, चपाती, भाजी कशाबरोबरही खा. मस्तपैकी कोथिंबीर घालायची, एक कांदा घ्यायचा तोंडी लावायला. कांदा नसेल तर पापड घ्या, पापड नसेल तर लोणचं घ्या, पण कशाबरोबरही तोंडी लावता येईल असा हा डाळ कांदा आहे आणि भाकरीबरोबर चपातीबरोबर मस्त लागतो.
तर आत्ता दुपारची वेळ आहे, मस्तपैकी जेवण वगैरे झालं आणि खाली आलेले आहे गार्डनमध्ये. बरीचशी अशी फुलंसुद्धा उमललेली आहे आणि त्याचबरोबर गवताला पण जास्त माज आलेला आहे, म्हणजे गवत पण भरपूर माजलेलं आहे. पारिजातकाचा सडा इथे पण, इथं पोरांनी ना सगळं हे वेपर्स हे खाऊन टाकलेली आहेत कागदं, नंतर ते उचलायचे राहिलेले आहेत. तर एक महत्त्वाचं काम करण्यासाठी मी खाली आलेले आहे, तर ते म्हणजे ना पिवळी फुलं मी तुमच्याबरोबर शेअर करते. पिवळ्या कलरची फुलं आहेत ना, तर त्याचं बी तयार झालेलं आहे आणि ते बी ना मला कुंडीमध्ये लावायचं आहे. त्याची फुलं कुंडीमध्ये खूप छान दिसतील, जमिनीवर पण दिसतात चांगली, पण कुंडीत खूप छान दिसतील. मग त्याचं बी मी गोळा करणार आहे, तर ते कुठलं तुम्हाला दाखवते.
तर बघा आता ही छोटी छोटी जी पिवळी फुलं आहेत तर गवतासारखं म्हणजे येतं ते आणि त्याला पिवळी फुलं येतात, तर ती दिसताना खूप छान दिसतात. आणि बाहेरच्या सुद्धा बाजूला भरपूर असं त्याचं बी वाहत गेलं होतं ना, तर तिथंसुद्धा फुलं उगवली होती. खूप छान दिसतात ही फुलं. त्यामुळं ना याचं बी मी काढून घ्यायचं ठरवलेलं आहे. ते बघा बी भरपूर उगवलेलं आहे, तर हेच बी खाली पडतं आणि बाहेरच्या बाजूला वाहत जातं आणि कुठेही ही फुलं येतात रानावनात कुठेही, तर दिसायला खूप छान दिसतात ते, अगदी म्हणजे लक्ष वेधून घेतात. त्यामुळं ना याचं बी मी गोळा करून ठेवणार आहे आणि याचं बी गोळा करून ठेवल्यानंतर ना एखाद्या कुंडीमध्ये मी लावणार आहे हे, म्हणजे ते कुठेही आपल्याला घरामध्ये ठेवता येईल. तर आता हे जिथं जिथं बी सगळं उगवलेलं आहे त्याचं सगळं सगळ्याचं बी मी गोळा करणार आहे. तर जवळजवळ ना मी एक वाटीभर बी गो गोळा केलं होतं, तरीसुद्धा खाली भरपूर असं बी गळून पडलं होतं. आता हे पावसाच्या पाण्याने इकडे तिकडे वाहत जाईल आणि मग सगळीकडे फुलं येणार आहे. तर माझा जो
इंस्टाग्राम आहे माझं, इंस्टाग्राम पेजवर मी या फुलांचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, फोटोसुद्धा टाकलेले आहेत. तर इंस्टाग्राम I D मी दिलेला नाही आहे, तर लवकरच देईन मी. आणि बरंचसं कामसुद्धा करायचं आहे मला.
आपल्या चॅनलवर बॅनर वगैरे बनवायचं आहे आणि अजून बरेचसे बदल करायचे आहेत. तर असो ताईंनो, इथे आता वर आलेले आहे, मस्त अशी कॉफी करून पिते. एक दीड वाजलेले आहे आणि जेवण तर सकाळीच झालं. दुपारचं जरा घसा दुखतो म्हणून गरमागरम कॉफी वगैरे करून पिते आणि मग नंतर एडिटिंग वगैरे करायला मी आता बसणार आहे. माझं हे एक ते चारचं टायमिंग आहे एडिटिंग करण्याचं.
असो ताईंनो, आजच्या व्हिडिओचा इथंच शेवट करते. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.